तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे. आज आपण आता या गीताचा तिसरा अंतरा बघणार आहे. याच्यापूर्वी दोन भागामध्ये दोन अंतरे आपण घेतलेले होते. आता हा जो तिसरा अंतरा आहे, आपण काळी एकमध्ये हे गाणं घेतलेलं आहे आणि त्याचा तिसरा अंतरा जो आहे तो असा आहे की शांत शांत उत्तर रात्री मंद मंद तारे, शांत शांत उत्तर रात्री मंद मंद तारे, तुझे प्रेम घेऊन येती गंध धुंद वारे, चांदण्यात आनंदाच्या, चांदण्यात आनंदाच्या मला न्हावू दे रे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे रे. आता या तिसऱ्या अंतऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये एक थोडासा शॉर्ट असा एक आलाप आहे आणि त्याची जरा प्रॅक्टिस आपल्याला चांगलीच करावी लागणार आहे, ते आपण बघूया. सुरुवातीला आपण याची सुरुवात कशी होते अगोदर या अंतऱ्याची ते आपण बघूया. मध्यमापासून सुरुवात होते. हा सा आणि प आहे मध्यम. शांत शांत उत्तर रात्री, शांत शांत उत्तर रात्री, मध प म ग रे ग म प म प प, म ध प म ग रे ग म म प म प प. ज्या वेळेला एक स्वर कंटिन्युअस येतो त्यावेळेला त्याला मध्ये तोडण्यासाठी शेजारच्या स्वराला आपण कण देतो. बघा, म ध प म ग रे ग म म म प म प प.
म ध प म ग रे ग म प म प प मंद मंद तारे म ध ध. आता हा शुद्ध धैवत आहे. म ध ध, ज्या शुद्ध स्वराखाली कोणतीही खूण नाही किंवा कोणत्याही स्वरूपाचं त्याच्यावर खूण नाही आहे, तो शुद्ध स्वर आहे. म ध ध, म शुद्ध ध, दोन्ही ध शुद्ध आहेत. आणि वरती जर आपण बघितलं शांत शांत, त्याच्यामध्ये म ध, धच्या खाली आडवी रेघ आहे, तो ध कोमल आहे, हा आहे. मंद मंद तारे म ध ध नि नि सा नि ध नि ध नि ध प. म ध ध नि नि सा नि ध नि ध नि ध प. इथं आपल्याला थोडंसं बोटांची कसरत करावी लागते. अंगठा आपल्याला मोकळा करून खाली घ्यायचा असतो, त्यामुळं हे बोट इथे घ्यायचं. मंद मंद तारे मध धनी नि सा नि धनी धनी धप शांत शांत उत्तर रात्री मंद मंद तारे मध प मग रे ग म प म प प मध धनी नि सा नि धनी धनी ध प तुझे प्रेम प प सा सा रे घेऊन येती प प सा सा रे सा रे ग रे सा नि धनी प प सा सा रे सा रे ग रे सा नि धनी तुझे प्रेम घेऊन येती गंध धुंद निसाप पनिम गंध धुंद निसाप पनिम वारे पसा सा नि प म ग गंध धुंद वारे ग प म ग सा सा ग प म ग सा सा बघा, शांत शांत उत्तर रात्री म ध प म ग रे ग म प म प प म ध ध नि नि सा नि ध नि ध नि ध प प प सा सा रे सा रे ग रे सा नि ध नि नि सा प प नि म प सा सा नि प म ग ग प म ग सा सा. चांदण्यात आनंदाच्या, चांदण्यात साध प म ग रे, चांदण्यात साध प म ग रे आनंदाच्या, आनंदाच्या सानी सम सानी सम ग रे सा रे सा आनंदाच्या सानी सम ग रे सा रे सा साध प म ग रे सानी सा सानी सम ग रे सा रे सा साध प म ग रे सानी सम ग रे सा रे सा चांदण्यात आनंदाच्या, चांदण्यात आनंदाच्या साध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा चांदण्यात आनंदाच्या. आता इथं आलाप चालू होतो, तो कसा चालू होतो बघा, ग पासून चालू होतो. मी आता तुम्हाला गाऊन दाखवत अगोदर. चांदण्यात आनंदाच्या हा हा चांदण्यात आनंदाच्या. आता चांदण्यात आनंदाच्या इथं षड्जाला साला आपण येऊन थांबलो, तर तो आलाप चालू कसा होतो? ग म प नि सा रे ग रे सा. त्याचे दोन भाग करू आपण. ग म प नि सा रे ग रे सा, ग म प नि सा रे ग रे सा. हे थोडासा स्पीडीला घ्यायचं आहे, कारण चांदण्यात आनंदाच्या इथं संपल्यानंतर पुढच्या दोन आवर्तनामध्ये हा आलाप संपला पाहिजे आणि तिसऱ्या आवर्तनाच्या सुरुवातीला परत चांदण्यात आनंदाच्या याची सुरुवात होते. ग म प नि सा रे ग रे सा, ग म प नि सा रे ग रे सा.
नि रे सा नि प म नि प म ग ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग ग म प नि सा. तीन भाग करायचे ते. ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग ग म प नि सा चांदण्यात आनंदाच्या. हा आलाप वरच्या षड्जावर सोडला, सावर सोडला की परत पकडायचं चांदण्या, पंचमापासून चांदण्यात. बघा, ग म प ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग ग म प नि सा चांदण्यात आनंदाच्या. आता चांदण्याचा आनंदाच्या नंतर हा आलाप त्याचं नोटेशन कसं चालू होतं बघूया. सा ध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा. सा ध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा ग म प नि सा रे ग रे सा. याचं प्रॅक्टिसच केलं पाहिजे. तीन भाग करायचे. हा एक भाग झाला. ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग. ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग ग म प नि सा. आता पुढचा जो आहे चांदण्याचा आनंद आहे, ती कशी, त्याची सुरुवात कशी होते? ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग ग म प नि सा चांदण्यात नि रे सा नि प म नि प म ग ग म प नि सा प नि प म ग रे सा रे सा नि सा म ग रे सा रे सा प नि प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा प नि प म ग रे सा नि सा म ग ग रे ग रे सा रे ग ग रे सा रे ग, सॉरी, ग रे सा रे ग. मला नाऊ दे रे सा प प ध म प सा नि सा रे नि ध म सा प प ध म प सा नि सा रे नि ध म. तुझे गीत गाण्यासाठी ध प ग रे सा नि सा रे ग रे सा रे सा ध प ग रे सा नि सा रे ग रे सा रे सा. आता एकदा परत आपण नोटेशन बघू. म ध प म ग रे ग म प म प प. म ध ध नि नि सा नि ध नि ध नि ध प. प प सा सा रे सा रे ग रे सा नि ध नि. गंध धुंद निसाप प. आता इथं गंध धुंद निसाप पनिम, निसापवर येताना निसाप डायरेक्ट न येता निसा निप असं यायचं. गंध असं न येता धुंद पनिम असं न येता धुंद पनी पम वारे प सा सा नि प म ग गंध धुंद वारे ग प म ग सा सा. सा ध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा. हा ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग ग म प नि सा चांदण्यात आनंदाच्या, ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प नि, ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग, ग म प नि सा, ग म प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग, ग म प नि सा प नि प म ग रे सा नि सा म ग ग रे सा रे ग. मला नाव दे सा प प ध म प सा नि सा रे नि ध म. सा प प ध म प सा नि सा रे नि ध म ध प ग रे सा नि सा रे सा रे ग रे सा रे सा. तुझे गीत गाण्यासाठी. आता आपण हे गीत तालावर कसं वाजतं हे बघूया आपण आता. याच्यासाठी आपल्याला थोडासा टेम्पो कमी करून घ्यावा लागेल तालाचा. हा जो ताल आहे तो केहरवा आहे आणि हे वाद्य जे आहे त्याला श्रीखोल किंवा शिरखोल म्हणतात. साधारण बंगाल, आसाम या प्रांतामध्ये या वाद्याचा जास्त उपयोग करतात. तो कसा वाजतो बघा. मूळच्या गाण्यामध्ये अशा पद्धतीचं वाद्य वाजवलेलं आहे. मध बघूया. मध प मग रे ग म प म प प, म ध प म ग रे ग म प म प प. म ध ध नि नि सा नि ध नि ध नि ध प, म ध प म ग रे ग म प म प प, म ध ध नि नि सा नि ध नि ध नि ध प. प प सा सा रे सा रे ग रे सा नि ध नि. प प सा सा रे सा रे ग रे सा नि ध नि.
नि सा प प नि म प सा नि प म नि सा प प नि म प सा सा नि प म ग गंध धुंद वारे ग प म ग सा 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 ध प म ग रे सा नि सा म ग रे सा रे सा. आ आ चांदण्यात आनंदाच्या आ आ आ चांदण्यात आनंदाच्या गम प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग गम प नि सा चांदण्यात गम प नि सा रे ग रे सा नि रे सा नि प म नि प म ग गम प नि सा चांदण्यात आनंदाच्या प नि प म ग सा नि सा म ग रे ग रे सा रे प नि प म ग रे सा नि सा म ग ग रे सा प प प सा प प सा प प प ध म प सा नि रे सा प प प ध म प सा नि सा रे नि ध म मला न्हाऊ दे रे सा प प ध म प सा नि सा रे नि ध म तुझे गीत गाण्यासाठी. अशा रीतीनं हा तिसरा अंतरा आपण बघितला. याच्यामध्ये थोडासा तो आलाप असल्यामुळं त्याचं जास्त प्रॅक्टिस आणि अभ्यास करावा लागेल. त्याचं एक्झॅक्ट नोटेशन मी काढून दिलेलं आहे. थोडंसं आता त्याच्यामध्ये फरक पडू शकतो. मुळात हा आलाप जो आहे तो तेवढाच तुकडा जो आहे काय तो तालात निबद्ध नसतो, तो मुक्त असतो.
परंतु मूळच्या गाण्यामध्ये जसा घेतलेला आहे तेवढाच तो घ्यावा लागतो. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही वेगळा घेऊन चालणार नाही, रसभंग होतो. कारण मूळचं गाणं ऐकण्याची आपल्याला सवय झालेली असते आणि त्याच्यापेक्षा वेगळं काही ऐकायला मिळालं की आपल्याला ते खटकतं. नाट्यगीताची गोष्ट वेगळी असते. नाट्यगीतामध्ये आपण आपल्या पद्धतीनं नाट्यगीत खुलवू शकतो, तसं या सुगम संगीत भावगीतात करू शकत नाही. दुसरं असं की ही सगळी गाणी आपण जेव्हा कराओकेवर वाजवतो त्यावेळेला तर खूपच मर्यादा येतात आपल्याला, मग त्याच्यामध्ये आपल्याला त्याच्या बाहेर जाता येत नाही, मात्रांच्या आणि त्या सगळ्याच्या बाहेर जाता येत नाही. त्यामुळे त्याचा सरावच करावा लागतो, अभ्यास करावा लागतो. मागच्या दोन अंतऱ्याचा अभ्यास बऱ्याच लोकांनी केलेल्याच्या मला सूचना आलेल्या आहेत, त्यांच्याकडून कमेंट्स आलेले आहेत. मला आनंद आहे त्याचा. मला वाटतं त्यांना याचाही आता उपयोग होईल. आणि मी लवकरच आता याच्या पुढचा शेवटचा जो अंतरा आहे चौथा, तोही टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा पद्धतीने हे गाणं आपण प्रॅक्टिस करू आणि तुम्ही छानपैकी कराओकेच्या ट्रॅकवर वाजवायचा प्रयत्न करा. शेवटच्या एपिसोडला म्हणजे यानंतरच्या चौथ्या एपिसोडला मी कराओकेच्या ट्रॅकवर हे गाणं कसं वाजवता येतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण इथंच थांबूया आणि पुढच्या भागाची वाट बघूया. धन्यवाद.